आज आपण बघतोय की अशी एक घटना जी आहे ती मालेगाव तालुक्यात घडलेली आहे, मालेगाव जिल्ह्यात घडलेली आहे आणि आपण जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या आहे त्या या घटनेचा निषेध नोंदवला जातोय आणि अतिशय भयंकर अशी ही घटना आहे की एक 3 वर्षाची मुलगी यज्ञा हिच्यावर बलात्कार होतो आणि तिचा खून केला जातोय. अतिशय धक्कादायक अशी घटना आहे आणि या घटनेचा संपूर्ण महाराष्ट्रभर जो आहे तो निषेध होताना दिसतोय. आज आपल्यासोबत ज्या आहेत दुर्गा ब्रिगेडच्या अध्यक्ष आहेत दुर्गा भोर, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल ताई, आपण जर बघितलं तर आज जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय निषेध व्यक्त केला जातोय, हळहळ व्यक्त केली जाते की एक 3 वर्षाची मुलगी यज्ञा हिचा बलात्कार होतोय आणि तिचा खून केला जातो. काय सांगाल?
खरं तर आपण बघतोय की शासन हे झोपलेलं आहे. आज आपण बघतोय 3.5 वर्षाच्या मुलींवरती बलात्कार होत आहेत, महिलांवरती बलात्कार होत आहेत, हुंडाबळीचे प्रकरण असतील, कुठेतरी आपल्या महाराष्ट्रामध्ये हे असे प्रकरण होता कामा नये. छत्रपतींचं राज्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राज्य आहे आणि राजमाता जिजाऊंच्या लेकी या सुरक्षित राहायला पाहिजेत. आम्हाला लाडक्या बहिणींचे पैसे नको आहेत, परंतु कुठेतरी मुली या सुरक्षित राहायला पाहिजेत आणि आमची ही मागणी आहे आता फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये कुठेतरी त्या मुलीला ही न्याय भेटली पाहिजे आणि त्या नराधमांना भर चौकामध्ये फाशीची शिक्षाही दिली पाहिजे.
एकंदरीत आपण जर बघितलं तर जी त्या दिवशी ही घटना घडली त्या दिवसापासूनच फाशीची मागणी होताना दिसते. त्याचबरोबर भर चौकात ठेचून मारा अशी देखील मागणी होती. दुसरीकडे आपण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त केल्या जाते. छावाच्या प्रदेशाध्यक्ष शीतल मोरे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, एकंदरीत फाशीची शिक्षा व्हावी म्हणून मागणी होती, दुसरीकडे भर चौकात ठेचून त्याला शिक्षा द्या म्हणून हे होतंय. अशी घटना महाराष्ट्रात घडते. ही घटना एकच नव्हे तर अशा अनेक घटना ज्या आहेत त्या महाराष्ट्रात घडत आल्या आहेत. काय सांगाल एकंदरीत?
अगदी तुमचं म्हणणं बरोबर आहे. फाशीची शिक्षा तर व्हायलाच हवी. आणि आत्ता मॅमने सांगितलं की बाबा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये न्यायालयीन खटला चालू आहे. तर माझं एकच म्हणणं आहे, जेव्हा आरोपी स्वतः गुन्हा कबूल करतोय त्यावेळेस फास्ट ट्रॅकची आवश्यकता आहे का, हा एक मला पडलेला एक प्रश्न आहे आणि सामान्य लोकांना पण हा एक प्रश्न पडतो. जेव्हा आरोपी स्वतः गुन्हा कबूल करतोय तर हे जे थोटान लावले फास्ट ट्रॅक कायदा वगैरे याच्याने काही होणार नाहीये. फास्ट ट्रॅकवरती जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बलात्काराला जे चौरंग करायची शिक्षा होती त्या पद्धतीने आजही शासनाने कठोर निर्णय घ्यावे असे मला मनापासून वाटतं. माझं एकच म्हणणं आहे की कायदा हा सर्वसामान्यांसाठी बदलाय. जेव्हा सर्वसामान्य लोकांमध्ये जेव्हा समाजातली परिस्थिती बदलती तेव्हा कायदा सुद्धा बदलायला हवा आणि लवकरात लवकर जो पीडितांना न्याय आहे तो भेटायला हवा. याच्या आधी 2 घटना झाल्या, त्यावेळेस जर शासनाने कठोर निर्णय घेतले असते आणि बलात्काराला कठोर शिक्षा दिली असती तर ही तिसरी घटना महाराष्ट्रामध्ये घडली नसती. आजपर्यंत तुम्ही शांत झोपले म्हणून पहिल्या दोन केसेसमध्ये जर ठोस भूमिका घेतली असती तर आज ही तिसरी जी घटना आहे ती नक्कीच थांबली असती आणि थांबवता आली असती. आपण एखादी घटना घडून गेल्यानंतर न कायदा सुव्यवस्था बदलणं, कॅन्डल लावणं किंवा त्याच्याबद्दल निषेध व्यक्त करणं, फाशी देणं, हे एखादी घटना घडून गेल्यानंतर जी भूमिका घेतो तेव्हा पहिले दोन घटना घडल्या. एक डॉक्टर होत्या त्यांच्यावरती घडली, अजून एक अल्पवयीन मुलगी होती तिच्यावरती घडली. आता ही जवळजवळ एका आठवड्यामध्ये ही तिसरी घटना आहे. जर पहिल्या घटनांना व्यवस्थित जर आपण समाजाने आणि शासनाने आणि आपण म्हणतो सरकारची प्रत्येकाची जबाबदारी आहे. आता बलात्काराला शिक्षा ही लवकरात लवकर झाली पाहिजे आणि कायदा सुव्यवस्था माणसाने यासाठी हातात घेण्याची वेळ येऊ नये एवढीच मला मनापासून एक विनंती आहे. आणि लवकरात लवकर त्याला योग्य ती शिक्षा व्हायला पाहिजे आणि त्यांनी गुन्हा मान्य केलाय तर लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवरती 1, 2, 3 दिवसातच त्याला कठोर शिक्षा व्हावी असंच म्हणणं आहे आमचं. तर
ताई, एकंदरीत आपण जर बघितलं तर सरकार ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळेस अनेक कायदे काढतं, मात्र ते कायदे जे आहेत ते काढतायत, मात्र ते कायदे कागदावरच राहतात का?
निश्चितपणे 2021ला त्यांनी शक्ती कायदा हा आणायचं ठरवलं होतं, त्याच्यावरती समिती देखील बनवली होती, परंतु ती समिती कुठलंही काम आत्ता सध्या करताना आपल्याला दिसून येत नाहीये. आम्ही 2021 पासून प्रयत्न करतोय की तुम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये शक्ती कायदा आणा. दुर्गा ब्रिगेड संघटनेमार्फत आम्ही वारंवार मागणी करतोय, परंतु त्याचं पुढेही काहीही झालेलं नाही. आपण म्हणतो फास्ट ट्रॅक कोर्ट असेल, 122 दिवस ही त्याला मुदत दिलेली आहे, फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये निकाल लागला पाहिजे, परंतु कितीतरी केसेस अशा आहेत त्यांना 509 दिवस हे लागलेले आहेत फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये. तर कुठेतरी शासनाला गंभीर्य येऊन त्यांनी कुठेतरी हे निकाल पटपट लावले पाहिजे, कारण आरोपींनी त्यांचा आरोप सिद्ध केलेला आहे, त्यांनी कबुली दिलेली आहे आणि कुठेतरी त्याला फाशीची शिक्षा ही लवकर झाली पाहिजे अशी आमची दुर्गा ब्रिगेड संघटनेची मागणी आहे.
एकंदरीत आपण जर बघितलं तुम्ही अनेक मुले ज्या आहेत तुम्ही त्यांना प्रशिक्षण देतात, त्याच्यामध्ये लाठीकाठी असेल जे असेल, मुलींना स्वतः स्वतःचं संरक्षण करावे अशी काही
निश्चितपणे आम्ही सर्व मुलींना हेच सांगतो की आपण पोलिसांची वाट न बघता स्वतःचं संरक्षण हे स्वतः करू शकतो. तर कुठेतरी मुलींनी सेल्फ डिफेन्स हे स्वतः शिकलं पाहिजे, जेणेकरून कधीही आपल्यावरती वेळ आली तर आपण त्याचा प्रतिकार करू शकतो. काही गुन्हे असे देखील आहेत म्हणजे आपण दाखल करू शकतो, जर आपल्यावरती वेळ आली आणि आपल्याकडून चुकून त्या माणसाला काही झालं तर आपल्यावरती कुठलीही केस ही दाखल होऊ शकत नाही. तर असे कायद्याची माहिती सुद्धा महिलांपर्यंतही पोहोचणं गरजेचे आहे. आणि शासनाला आत्ताच मी मागणी केली होती स्वसंरक्षणार्थ शिबिर ही त्यांनी आयोजित केली पाहिजे प्रत्येक प्रभागामध्ये, गावांमध्ये आणि शहरांमध्ये, जेणेकरून मुली ह्या सुरक्षित राहतील आणि त्यांना काही सेल्फ डिफेन्सचे ट्रिक्स हे समजून येतील.
एकंदरीत आपण जर बघितलं तर काल आरोपीला जे आहे ते कोर्टात आणलं नव्हतं, त्याचं कारण की नागरिकांचा संताप की त्याची VC त्याची जी आहे ती कोर्टाची तारीख घेतली गेली आहे. एकीकडे सरकार त्याला सुरक्षा देते आरोपीला की कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून बंदोबस्त लावला जातोय. जनतेच्या मनात उद्रेक मोठा व्हायला लागलाय. एकंदरीत काय सांगाल, काय झालं पाहिजे?
नाही, निश्चितपणे आपण पाहिलं काल त्यांना 7 दिवसाची कोठडी ही परत सुनावणी करण्यात आली, तर कुठेतरी फाशीची सुनावणी ही करणं आमच्या दृष्टीने अपेक्षित होतं. काल आपण पाहिलं महिलांचा आक्रोश पण मोठ्या प्रमाणामध्ये होता, तर कुठेतरी शासनाने जर पुढाकार घेतला तर निश्चितपणे त्या चिमुकलीला न्याय मिळेल. आणि आपण बघतोय महिनाभरामध्ये कितीतरी मुलींवरती बलात्कार, अत्याचार आणि घरामध्ये जे अत्याचार चालतात ते प्रमाण वेगळंच आहे. संख्या ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कुठेतरी आपल्या महाराष्ट्राचं बिहार होताना आपल्याला दिसून येतंय, तर ते व्हायला नकोय, कारण आपल्या छत्रपतींचं राज्य आहे आणि कुठेतरी महिला इथेही सुरक्षित राहिली पाहिजे.
निश्चितच आपण बघतोय की या घटनेचा जो आहे तो उद्रेक मालेगावच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर जो आहे तो पाहायला मिळतोय आणि फास्ट ट्रॅकवरती ही केस चालवून आरोपीला लवकरात लवकर शिक्षा द्यावी, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख न करता लवकरात लवकर त्या आरोपीला शिक्षा देण्यात यावी अशी मागणी जी आहे ती आता होताना आपल्याला दिसत आहे. maharashtra18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.